आणि कुंभाराचं काय झालं या नाटकाने जिंकली गडहिंग्लजकरांची मने. केदारी रेडेकर महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त नाट्यप्रयोग. नाटकाच्या प्रभावी सादरीकरणाला रसिक प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद. गडहिंग्लज येथील केदारी रेडेकर आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित आणि कुंभाराचं काय झालं या दोन अंकी नाटकाने गडहिंग्लजकरांची मने जिंकली. नववर्षाच्या निमित्ताने जनता खुले नाट्यगृहात सादर झालेल्या या नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे उद्घाटन केदारी रेडेकर संस्था समूहाच्या अध्यक्षा अंजनाताई रेडेकर, उपाध्यक्ष अनिरुद्ध रेडेकर, प्राचार्या शिवानी गवंडे, गडहिंग्लज प्रेम क्लबचे पत्रकार जगदीश पाटील, नाट्य दिग्दर्शक किरणसिंग चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि नटराज पूजनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केले. त्यांनी सांगितले की गडहिंग्लज कला अकादमीच्या माध्यमातून स्थानिक आणि बालकलाकारांना कला क्षेत्रात संधी दिली जाते. वर्धापन दिनानिमित्त आयोजित या नाट्यप्रयोगाने कलाकारांना नवीन मंच मिळाला आहे. अध्यक्षीय भाषणात अंजनाताई रेडेकर म्हणाल्या, केदारी रेडेकर फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक वर्ष गडहिंग्लजकरांना सांस्कृतिक मेजवानी दिली जात आहे. या नाट्यप्रयोगाने ही परंपरा पुन्हा सुरू झाली असून संस्थेच्या विविध उपक्रमामधून सर्वसामान्यांना आरोग्य योजनांचा लाभ मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. गडहिंग्लज कला अकादमीच्या वीस कलाकारांनी आणि कुंभाराचं काय झालं हे दोन अंकी नाटक अतिशय प्रभावीपणे सादर केले. उत्कृष्ट अभिनय, नेपथ्य, प्रकाशयोजना आणि संगीतामुळे नाटक अधिकच प्रभावी ठरले. नाटकाचे दिग्दर्शक प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केले होते. सूत्रसंचालन राजश्री कोले यांनी केले तर आभार मयक कुरुंदवाडकर यांनी मानले. या कार्यक्रमाला केदारी रेडेकर संस्था समूहाचे पदाधिकारी, प्राध्यापक वृंद, कर्मचारी आणि गडहिंग्लजमधील नाट्यरसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.